नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आदित्य ठाकरेंचा एका शिं एकनाथ शिंदेवर खुल्या पत्रातून हल्लाबोल. लोभापायी स्वतःला विकलं ते उद्या आपलं भविष्य भविष्यही विका विकतील. तर या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला उद्देशून एक खुलं पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला जनतेला विचार करून मत द्यावं असं आव्हान दिलं आहे. हे वर्ष निवडणुकीचं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच या पत्रात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवरही कडाडून टीका केली आहे. ज्यांनी लोभापायी स्वतःला विकलं ते उद्या आपलं भवि भविष्यही विकतील असं म्हणत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर टीका केली आहे. प्रदूषण, भ्रष्टाचार, गलथान कारभार, ढासळत चाललेल्या पा पायाभूत सुविधा, सरकारी रुग्णालयांमध्ये औष औषधांचा अभाव, महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांची भवि भीषण अवस्था यासारख्या अनेक समस्यांना आपण तोंड देत आहोत. M M T H L आणि न दिघा रेल्वे स्थान स्थानकासारख्या पायाभूत सुविधा अनेक महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्व मूळ स समस्या लपविण्यासाठी आताच्या राजवटीने आपल्या सत्ताच्या धार्मिक, जातीय दल दंगली, नग नागरी अशांतता आणि टी व्ही वादविवादांमध्ये व्यस्त के व्यस्त ठेवले आहे. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि इतर समस्यांकडून लक्ष व वळावं म्हणून आपल्या जीव जाणीवपूर्वक या कार्यक्रमामध्ये गुंतवणूक गुंतवून ठेवले जात आणि मूळ मुद्द्यापासून भटकवलं जात आहे. आता आपण ठरवायला हवं की आपल्याला आपल्या राज्यासाठी, शहरासाठी, आपल्या शेतीसाठी, परिसरासाठी आणि आपल्या स्वतःसाठी काय हवं. मी नेहमी हे सा सांगत आलोय, जी माणसं आप जी माणसं वर्तम वर्तमान आणि भविष्य भविष्याचा विकास करण्यासाठी काही करू शकत नाही, भूतकाळातल्या वा वादात आपल्याला व्यस्त ठेव ठेवण्याचा प्रयत्न करतात. सत्य हे आहे की आपल्याला भूतकाळाबद्दलच्या भांडणावर त्यांनी भविष्य अवलंब त्यांचं भविष्य अवलंबून आहे. पण आपलं भविष्य आपण आपल्या उद्यासाठी काय करणार आहोत यावर अवलंबून आहे. ज्यांनी लोभापायी स्वतःला विकलं ते उद्या आपलं भविष्यही विकायला मागे पुढे बघणार नाहीत. अशा गद्दारांच्या राजवटीत तुमच्या मु मुलांची मुलींची प्रगती होईल असं खरंच तुम्हाला वाटतं का? काही कॅबिनेट मंत्र्यांनी महिला खासदारांना शिवीगाळ केली केली. काही फोनवर अधिकाऱ्याला धमकावत असल्याचे कॉलही रेकॉर्ड झाले आहेत. परंतु या सर्व कृत्यांसाठी त्यांना बक्षीस म्हणून बढती देण्यात आली.
मागच्या दोन वर्षात आप आपल्या राज्यात दोन लाखाहून अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध करू शकणारे उद्योग राजवटीच्या लाडक्या राज्यात पळवले गेले. नैसर्गिकरित्या त्यांनी नक्की रा महाराष्ट्राची निवड केली असती, पण त्यांना जबरदस्ती जबरदस्तीने दूर नेले गेले. देशभरातून अनेक लोक उदरनिर्वाह निर्वाहाची स्वप्ने घेऊन राज्यात येतात, पण आपल्या राज्यात आणि या लोकांना मात्र स्वप्नापासून दूर नेलं जात आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राचा अभिमान, वैभव लुटण्याचा प्रयत्न ही महाराष्ट्रविरोधी राजवट करत आहे. अशा राजवटीत तुमचं उज्ज्वल भविष्य घडेल असं तुम्हाला वाटतं का? त्याहून महत्त्वाचं म्हणजे लोकशाही व्यवस्थेवर चालणारं राज्य म्हणून नावाजलेल्या आपल्या राज राज्यात हे आता लोकशाही असल्याचं ढोंगही करत नाहीत. अशा राजवटीत तुम्ही राहायला तयार आहात का? हे वर्ष केवळ विचार करायचं नाही, तर कृ कृती करायचं वर्ष आहे. ही कृती म्हणजे तुमचं मत. तुम तुमचं मत हे भविष्य आहे, आपलं भविष्य आहे. हे भारताबद्दल आहे, हे महाराष्ट्राबद्दल आहे आणि हे या महान राष्ट्राच्या नागरिकांबद्दल आहे. तुमचं आमचं मत तुमच्या तुमच्या भविष्यासाठी मौल्यवान आहे. ते सत सत्याच्या आणि न्यायाच्या बा बाजूनं लढणाऱ्या या हुकुमशाहीत त्रास दिला जाईल, अडचणीत आण आणलं जाईल, पण हा लढा जर आपण मिळून लढलो तर अंतिम विजय सत्याचाच आहे. आदित्य ठाकरेंनी प पत्रातून केलेल्या आवाहनाला जनता काय प्रतिसाद देईल, याविषयी आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा. आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.